श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, महाराष्ट्र शासनानं कालपासून आधुनिक तंत्रज्ञान आणि नवीन कल्पनांचा संगम असलेला महातंत्रज्ञान प्रशिक्षण सप्ताह आयोजित केला आहे. या सप्ताहाला टेक वारी असं सार्थ नाव देण्यात आलं आहे. तंत्रज्ञान प्रशिक्षणासाठी आयोजित करण्यात आलेली अशा प्रकारची ही पहिलीच डिजिटल वारी आहे. ही वारी मंत्रालयापासून सुरू होत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचून तंत्रज्ञानाचा प्रसार करणार आहे. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात या टेक वारीबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कौशल्य विकासासाठी राज्य शासनानं पाच मे ते नऊ मे दरम्यान टेक वारी Maharashtra टेक लर्निंग वीक अर्थात महातंत्रज्ञान प्रशिक्षण सप्ताहाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत सर्व प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची प्रशासकीय कामामधली आपली कुशलता वाढवून कामाची गुणवत्ता वाढवणं, समाजाकरता असलेलं आपलं उत्तरदायित्व जोपासणं, कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त आणि बिनचूक काम करणं आणि नेहमी लोकाभिमुख राहणं अशा अनेक गोष्टींवर भर देण्यात आला आहे. यासाठी केंद्र शासनाच्या इंटिग्रेटेड गव्हर्नमेंट ऑनलाईन ट्रेनिंग म्हणजेच एकात्मिक शासकीय ऑनलाईन प्रशिक्षण प्रणालीवर प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात आलं आहे. राजकीय कार्यसंस्कृती सक्षम करण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान असून टेकवारी उपक्रमामुळे राज्यातलं मनुष्यबळ अधिक तंत्रकुशल, गतिमान, पारदर्शक आणि जबाबदार होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. टेकवारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीकचं काल त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
दरवर्षी वारीमध्ये जाणाऱ्यांची भाविकांची संख्या ही वाढत चाललेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर त्याच्यामध्ये सहभागी होतात. टेकवारीचं व्याख्यान किंवा कार्यक्रमाची निवड करताना व्ही राधा किंवा त्यांच्या सगळ्या टीमनी शासकीय कर्मचाऱ्यांच्या तंत्र कुशलतेवर भर देत असताना त्यांचा आहार कसा व्यवस्थित राहील, त्यांची मानसिक स्थिती कशी चांगली राहील याचाही विचार इथं केलेला आहे. आणि त्याबद्दल मी राज्याच्या मुख्य सचिव, मला वाटतं अमेरिकेला गेलेले आहेत, त्या इथं आज हजर राहू शकल्या नाही, पण सुजाता सौनिक यांचंही अभिनंदन करतो. तसंच व्ही राधा यांचंही मी त्याच्याबद्दल अभिनंदन करतो. आणि त्यांचंही या कार्यक्रमाच्या महत्वाचं जे योगदान आहे त्याबद्दल पण कौतुक त्या ठिकाणी करतो. त्यांच्या ज्ञानाचा, मार्गदर्शनाचा फायदा आपल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना होईल असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रशासनाचं परिवर्तन, कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला ए आय आपण शॉर्ट फॉर्म म्हणतो, विकसित महाराष्ट्राची फ्रंटियर टेक, भाषा अडथळे दूर करणारं तंत्रज्ञान, तसंच महसुली व आपत्ती निवारण व पुनर्वसन, कुंभमेळा आणि नागरिक क्षेत्रात फ्रंटियर तंत्रज्ञानाचा वापर, वैयक्तिक व्यावसायिक जीवनात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, internet of things, blockchain, cyber सुरक्षा, स्मार्ट मीटिंग्स कशा घ्याव्यात, डिजिटल जागरूकता अशा अनेक विषयांवर आजचा दिवस धरून पाच दिवस राज्य आणि केंद्र शासनातील अनुभवी अधिकारी आणि नॅस्कॉम आणि इतर संस्थांचे विशेषज्ञ मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत आणि ही बाब अतिशय महत्वाची आहे.
श्रोते हो, प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कौशल्य विकासासाठी विशिष्ट प्रशिक्षण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचा समारोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नऊ मे रोजी होणार आहे. या कार्यक्रमाची संकल्पना नेमकी काय आहे याबद्दल महाराष्ट्र सदन आयुक्त दिल्ली आर विमला यांनी सविस्तर माहिती दिली.
सगळ्यांच्या मनामध्ये टेकवारी टेकवारी आपण सतत ऐकत आहोत. त्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की टेकवारी नेमकं काय आहे आणि काय याच्या मागची संकल्पना आहे. तर खरं तर टेकवारी हे सामान्य प्रशासन विभागाचा एक खूप महत्त्वाकांक्षी आठवडाभराचा कार्यक्रम आयोजन केलं आहे, ज्याला महाटेक लर्निंग वीक सुद्धा असं संबोधलं गेलेलं आहे. आणि हे नुसतं एक कार्यक्रम शृंखला नाही खरं म्हटलं तर, ह्याच्यामध्ये त्या नावाच्या स्वरूपामध्येच क्षमता विकासाची एक बांधिलकी आपल्याला दिसते की जेव्हा आपण प्रशासनामध्ये काम करतो तर आपल्याला प्रशिक्षण घेऊन नवीन नवीन जे आपल्याला कार्यक्रम हाती घ्यायचे असतात तर त्याचं आपण सतत जर अभ्यास केलं आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपल्या रोजंदारीच्या जीवनामध्ये केलं तर त्याचा उपयोग अधिक प्रमाणे आपल्याला होऊ शकतो. म्हणून जे तंत्रज्ञान वेगाने परिवर्तन होत आहे त्याच्यामध्ये आपण आपल्याला सामावून घेऊन त्या वारीमध्ये एकरूप होण्यासाठी आपण हा जो टेकवारीचा सप्ताह घेतलेला आहे. कारण जेव्हा आपण वारी म्हणून बघतो तर विविध गावामधून लोक येतात आणि त्या वारीमध्ये एकत्र येतात आणि एकत्र जमून मग ते पुढे घेऊन जातात. म्हणून तशाच प्रकारची ही जी वारी आहे ही प्रशिक्षणाची वारी, एक प्रशिक्षण सप्ताह आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यांना जर पाहिलं तर हे नाव सुद्धा खूप विचारपूर्वक केलं होतं. अतिरिक्त मुख्य सचिव राधा मॅडम आहे, याच्यासाठी दोन ते तीन महिन्यापासून ते विचारपूर्वक काम करत आहेत. आणि जसे लाखो मी म्हटलं की एकत्र वारीमध्ये लोक येतात आणि त्या साधनेसाठी प्रवास करतात, तशी ही शिकण्याची वारी असणार आहे आणि परिवर्तनाची एक सामूहिक यात्रा असणार आहे, ज्याच्यामध्ये सचिवांपासून ग्रामसेवकापर्यंत, जिल्हाधिकारीपासून तलाठ्यांपर्यंत, आयुक्त, विभागीय आयुक्त असतील, हे सगळे याच्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि एक ज्ञानयात्री म्हणून याच्याकडे लोक संबोधणार आहेत. आणि वारी सुद्धा या शब्दाचा एक ॲक्रॉनिम आहे, म्हणजे त्यालाही एक अर्थ वेगळा दिलेला आहे की wisdom through wellness and work life balance. डब्ल्यूचा अर्थ असा आहे की विजडम, ज्ञान इंग्रजीमध्ये जसं म्हणतो, तर त्याच्यातनं जे आहे आपल्या आरोग्याकडे आपण काम करतो, आपलं जे तणावमुक्त राहायला पाहिजे वर्क लाईफ बॅलन्ससाठी. दुसरं आहे रिफॉर्म इन गव्हर्नन्स प्रॅक्टिसेस, म्हणजे प्रशासनामध्ये जेव्हा आपण काम करतो तर कशा प्रकारे आपण सुधारणा आणू शकतो त्याचा विचार याच्यामध्ये आहे. जेणेकरून जर आपल्याला ए आय वापरायचं असेल, भाषिणीसारख्या ॲप जे आपल्याला ट्रान्सलेशनमध्ये हेल्प करू शकतात, जे I O T आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स वापरणं, ब्लॉकचेन असेल, सायबर सिक्युरिटी म्हणजे काय, ह्या सगळ्याचा विचार करून हे प्रशासनामध्ये कसे सुधारणा आणायचं. Informed and inclusive workforce, म्हणजे जो प्रशासनामध्ये कार्य करत आहे व्यक्ती तो योग्य प्रकारे कसं काम करतोय त्याला माहिती आहे का आणि तंत्रज्ञानाचा तो वापर करतोय का. आणि अवेअरनेस, म्हणजे जोपर्यंत आपण सजग राहत नाही विश्वामध्ये काय चालू आहे तोपर्यंत आपण काय परिवर्तन करू शकत नाही आणि पुढेही जाऊ शकत नाही. म्हणून ह्या ज्या नवीन नवीन तंत्रज्ञान आहे ते आपण अंगीकृत करून घेतो आणि त्याचा वापर कसं करायचं हे सगळं आपण विचार केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जे कृत्रिम बुद्धिमत्ता असेल, त्याच्यानंतर सायबर सुरक्षा असेल आणि ह्याला जोड देऊन खूप सुंदर आपण पोषणही ठेवलेलं आहे. कारण जोपर्यंत आपलं शारीरिक दृष्ट्या आपण सुदृढ असत नाही तोपर्यंत आपण मानसिक आणि शारीरिक पोषण आपलं करत नाही आणि आपलं आरोग्य नीट ठेवत नाही तोपर्यंत आपण कामाच्या क्षेत्रात सुद्धा चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. म्हणून हे त्रिवेणी संगम याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये तंत्रज्ञान आहे, परंपरा आहे, आरोग्य शारीरिक आणि मानसिक दोन्हीचा विचार केलेला आहे. आणि एक साधा प्रश्न जर आपण विचार केला की हे कोणासाठी प्रेरणादायी असू शकतो तर याच्यामध्ये प्रत्येक विभागाचा जो मंत्रालयाचा असेल, मंत्रालयाच्या बाहेर जे असेल, हे सगळे ह्याचे भागीदारी होऊ शकतात आणि याच्यात प्रशिक्षण घेऊ शकतात. या कार्यक्रमासाठी आपण जर बघितलं तर विविध लोकांनी आपल्याला सहकार्य दिलेलं आहे. केंद्र शासनाचा जो कर्मयोगी भारत आहे ते नॅसकॉम असतील त्यातले तज्ज्ञ प्रशिक्षणार्थी येणार आहे. आरोग्य आणि कल्याण क्षेत्रातील जे काही मान्यवर व्यक्ती आहे जसे मधुरा बाचाल आहे, रुजिता दिवेकर आहे आणि कालच आपल्याकडे प्रभू गौर गोपालदास येऊन गेले तर ते आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यांच्या ज्या आपल्याला सहकार्य असणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारे कालची सुरुवात झाली. याचे उद्घाटन आपले माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार यांनी केलं. त्याच्यानंतर आपले माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य आणि तंत्रज्ञान म्हणजे त्याच्यात सुद्धा आपल्याला एक चांगली संगत भेटली, असे शेलार साहेब आपल्यासोबत होते. तर उद्घाटनाच्या नंतर जो आपल्याला प्रबोधनात्मक व्याख्यान होता की प्रभावी आणि तणावमुक्त जीवन कसं जगायचं हे प्रभू गौर गोपालदासने आपल्याला त्याचं व्याख्यान दिलं. आणि दुपारच्या सत्रामध्ये देवयानी घोष ज्या आपल्या नीती आयोगामध्ये काम करतायत, तंत्रज्ञानाचा वापर कसं करायचं की स्पेसिफिकली ए I manufacturing क्षेत्रात आहे, कृषी क्षेत्रात आहे, ह्युमनॉइड्स आजकाल येत आहे, तर MAHARASHTRA त्याच्यामध्ये अग्रेसर कसं होऊ शकतो त्यांनी खूप चांगले पॉईंट्स दिले. त्याच्यानंतर मंदार कुलकर्णीने शासकीय कामामध्ये कशा प्रकारे इंटरनेटचा वापर करू शकतात आणि संध्याकाळी परत कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापरमध्ये अभिषेक सिंग सरांनी प्रख्यान व्याख्यान दिलं होतं. आजच्या सत्रामध्ये खूप सुंदर एक व्याख्यान सुरू आहे. सूरज मांढरे जी आहेत आणि विकास नाईक रोजच्या शासकीय कामामध्ये तंत्रज्ञानाचा वापर कसं करायचा. तसेच दुपारी भाषिणी एक सुंदर ॲप आहे ज्याच्यामध्ये ट्रान्सलेशनचा आपण वापर करू शकतो ते आहे. दुपारी आज महिलांसाठी पाककृतीचा प्रवास आहे की चांगला रुचकर जेवण कसं बनवायचं आहे.
आणि संध्याकाळी इंटरनेट ऑफ थिंग्ज असेल, ब्लॉकचेन असेल. तर अशा प्रकारे विविध तंत्रज्ञानाचं जे सत्र आहेचच, त्यासोबत विशेष म्हणजे उद्याच्या सत्रामध्ये मंत्री महोदयांसाठी आणि सचिवांसाठी खास दिल्लीहून कृष्णन सर जे तिथे सचिव महोदय आहे, ॲडिशनल सेक्रेटरी, ते येऊन आपल्यासाठी इथे तंत्रज्ञानाचा वापर कशा प्रकारे आपण करू शकतो आपल्या दैनंदिन प्रशासकीय कामामध्ये, हे सगळ्या आपल्या माननीय मंत्री महोदयांसाठी आणि सेक्रेटरीसाठी प्रशासनच्या नवी परिभाषाबद्दल बोलणार आहे. दुपारच्या सत्रात उद्या परवा आरोग्य आहे, सायबर सुरक्षा आहे, स्मार्ट बैठक घ्यायची आहेत ह्याच्यावरती आहे आणि आपल्या फील्ड लेवल एक्सपिरियन्स आपल्याला मिळायला पाहिजे म्हणून राज्याचे अपर मुख्य सचिव महसूल, जे सध्या त्यांच्याकडे मुख्य सचिवांचा सुद्धा चार्ज आहे, राजेश कुमार सर असेल, विजयलक्ष्मी बिद्री विभागीय आयुक्त नागपूर आहेत, विभागीय आयुक्त नाशिक प्रवीण गेडाम साहेब आहेत आणि पिंपरी चिंचवडचे महानगरपालिकाचे शेखर सिंग जे आयुक्त आहे, ते शासकीय कामकाजामध्ये कसं तंत्रज्ञानाचा वापर करायचा याच्याबद्दल बोलणार आहे. आपलं आयुष्य एक संगीताचा वापर करून कसं आपण चांगला सुधार करू शकतो याच्यासाठी सुद्धा एक इंटरेस्टिंग सेशन संतोष बोराडे यांच्यामार्फत होणार आहे. तर अशा प्रकारे डब्यासाठी कोणता मेनू चांगला आपण वापर करू शकतो असा हॉटेल मॅनेजमेंटच्या इन्स्टिट्यूटमधनं सुद्धा आपल्याला सपोर्ट मिळणार आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे स्टार्टअपसाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे की त्यांनी त्यांचे काय काय विविध प्रयोग केलेले आहे त्याचं सादरीकरण पूर्ण दिवस नऊ तारखेला होणार आहे आणि त्यातल्या सगळ्यात चांगल्या ज्या स्टार्टअप्स आहेत त्यांना शासनाच्याकडून पंधरा लाख रुपयाचा सुद्धा सपोर्ट मिळणार आहे. त्यामुळे हा जो उपक्रम आहे याच्यामध्ये पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीचं एक आपल्याला पूर्ण स्वरूप भेटणार आहे की याच्यामध्ये डिजिटल विकास तर आहेच, तंत्रज्ञानाचा वापर कसं करायचा, आरोग्याचा वापर कसं करायचा आणि याचा सुंदर जो सांगता समारोप असणार आहे हे एक विठ्ठलाची वारी नृत्य सादरीकरण डॉक्टर संध्या पुरेच्या ज्या संगीत नाटक अकॅडमीचे अध्यक्ष महोदय आहेत त्यांच्या ज्या पूर्ण टीम आहे त्यांच्यामार्फत एक सांगता समारोप होणार आहे. त्यामुळे एक अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी, कामकाजासाठी काय काय आपण उपयोग करू शकतो याचा विचार करून असं एक सर्वसमकक्ष कार्यक्रम जेडे विभागाच्या मार्फत डॉक्टर व्ही राधा यांनी हे नियोजन केलं होतं आणि याच्यासाठी पूर्ण विभाग झटत आहे आणि प्रयत्न करत आहेत की चांगल्या प्रकारे हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं, जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा, कारण ह्याचे सगळे लिंक्स जे आहेत यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. टेकवारी जर आपण लिहिलं T E C H W A R I हे यूट्यूब चॅनल जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या ज्या व्याख्यान होत आहे त्याचा पूर्णपणे आपण ऐकू शकता, त्याचा फायदा घेऊ शकतात. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. ऑनलाईन सेशन सुद्धा हे जे लाईव्ह होत आहेत त्यालाही जास्त स्वरूपात आपण सहभागी होऊ शकतात आणि याचे बेनिफिट्स जे प्रत्येक क्षेत्राचे जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं आपल्याला भेटत आहेत त्याचा फायदा निश्चित रूपाने आपण सगळ्यांनी घ्यावा ही आपल्याला विनंती आहे.
श्रोते हो, अशा प्रकारचा अभिनव टेकवारी हा उपक्रम देशात सर्वात आधी आपल्या राज्यात सुरू झाला आहे. या टेकवारीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन, सायबर सुरक्षा यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून शासकीय सेवा अधिक गतिमान कशा होतील, विविध आधुनिक तंत्रज्ञानाचा शासकीय कामकाजात वापर कसा उत्तम प्रकारे करता येईल, याशिवाय तणाव व्यवस्थापन, आरोग्यदायी जीवनशैली, ध्यानधारणा या सगळ्यांचं प्रशिक्षण घेऊन यामधून आपली कार्यक्षमता कशी वाढवता येईल अशा विविध उपयुक्त विषयांवर प्रशिक्षण आणि व्याख्यानं होत आहेत. फूड that hills या उपक्रमाअंतर्गत पौष्टिक आणि पारंपरिक पाककृतींचे मेनू दररोज तयार केले जाणार आहेत आणि त्याचा आस्वाद मंत्रालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घेता येणार आहे. याशिवाय मंत्रालयात प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलं आहे. या उपक्रमातून जास्तीत जास्त लोकांना लाभ घेता यावा याकरता सर्व व्याख्यानं आणि कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या विविध समाज माध्यमांच्या संकेतस्थळांवरूनही केलं जात आहे. मंत्रालयातील अधिकारी कर्मचारी प्रत्यक्षपणे तर जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचारी थेट प्रक्षेपण माध्यमातून प्रशिक्षणाचा लाभ घेत आहेत. या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन तंत्रज्ञानाशी मैत्री करत आपलं आरोग्यही उत्तम ठेवावं आणि आपली आपापल्या कार्यक्षेत्रातली कार्यक्षमता, कुशलता वाढवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन अदिती बापट.